आज आपण बिना मैद्याचे एकदम बाजार स्टाईल चविष्ट आणि क्रिस्पी समोसे कसे बनवायचे हे बघणार आहोत समोसे बनवताना आपल्याला वाटते रे आहे किती पुऱ्या लाटायच्या किती समोसे कसे बनणार पण आज आपण बनवून घेऊयात सगळ्यात पहिल्यांदा त्याच्यासाठी आपल्याला इथे दोन चमचे तेल घ्यायचं आहे ही एक सोपी पद्धत आहे जे समोसेचा वरचा जो पिठाचा भाग असतो तो क्रिस्पी करण्याची सोपी पद्धत ही पद्धत जर तुम्ही वापरलीत ना तर तुम्हाला कमी तेल लागेल आणि अतिशय क्रिस्पी असं पाणी आपल्याला चमच्याच्या मदतीने छान असं फेटून घ्यायचं आहे फेटून घ्यायचं आहे म्हणजेच पाणी आणि तेल एकसारखं आपल्याला मिक्स होताना दिसत आहे इथे तुम्हाला दिसत असेल बघा तुमच्याकडे जर फेटायची ती मशीन असेल त्याने तुम्ही फेटलं तर अगदी छान असं तयार होतं अशा प्रकारे आपण हे चमच्याच्या मदतीने फेटून घ्यायचं आहे तुम्हाला दिसत असेल बघा इथे सफेद सफेद असं पाणी तयार झालेलं आहे म्हणजे तेल आणि पाणी एकदम छान असं मिक्स झालंय त्याच्यानंतर इथे आपल्याला खडा मसाला घ्यायचा आहे त्यामध्ये तुम्ही दालचिनी लवंग मिरे तुमच्या घरात जो खडा मसाल अवेले मसाला अवेलेबल असेल तो तुम्ही घेऊ शकता आणि हा खडा मसाला आपल्याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे त्याच्यानंतर एक चमचा आपल्याला बडीशेप घ्यायची आहे ही मी कच्ची बडीशेप घेतलेली आहे तुमच्याकडे जर भाजकी अवेलेबल असेल तुम्ही ती वापरली तरीही चालेल आता हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे एकदम बारीक करायचं नाही मिडियमच असं ग्राईंड करायचं आहे तुम्हाला दिसत असेल बघा अशा प्रकारे हे मी जाडसरच बारीक करून घेतलेलं आहे तुम्ही खलबत्त्यासुद्धा करून घेऊ शकता आता सगळ्यात पहिल्यांदा लागणारे आपण बटाट्याची भाजी तयार करून घेतोय इथे दोन चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे अस्सल आज आपण बाजार स्टाईल चविष्ट बटाट्याची भाजी, भाजी बनवणार आहोत समोसासाठी त्याच्यानंतर अर्धा चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत हे जिरे छान असे तेलामध्ये तडतडून द्यायचे आणि थोडीशी जरा ते लालसर करून घ्यायचे तुम्ही समोसाच्या भाजीमध्ये जर लक्ष दिलं असेल तर तुम्हाला कळलं असेल की जिरे थोडेसे काळपट कलरचे असतात त्याच्यानंतर अर्धा चमचा आपल्याला मोहरी घालायची आहे आणि ही मोहरीसुद्धा छान अशी तडतडून द्यायची आहे म्हणजेच ती मोहरी फुटली पाहिजे जेणेकरून त्याची चव छान लागते इथे आपल्याला चार ते पाच हिरवा कडीपत्ता घालायचा आहे तो असा चुरून घालायचा आहे तुम्ही अख्खंसुद्धा घालवू शकता जर कडीपत्त्याची पानं मोठी असतील तर तुम्ही अशा प्रकारे त्याचे तुकडे करून घालवू शकता त्याच्यानंतर आपण जो खडा मसाला बारीक करून घेतला होता खडा मसाला आणि बडीशेप ते आता आपल्याला या तेलामध्ये घालून घ्यायची आहे हा जो खडा मसाला आपण बारीक करून घालतो ना त्याचा वास खूप छान येतो अस्सल हॉटेल स्टाईल त्याच्यानंतर एक ते दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या तुम्ही तुमच्या चवीनुसार घालवू शकता जर जास्त तिखट आवडत असेल तर मिरचीचं प्रमाण तुम्ही वाढवा इथे नाहीतर एक ते दोन घेतल्या तरीही चालतील आता तुम्हाला दिसत असेल बघ कलर खूप छान आलेला आहे आणि एकदम खडा मसाला आणि जिरे मोहरी छान अशी मिक्स घ्यायची आहे आणि ही हळद तेलामध्येच घालायची जेणेकरून बटाट्याच्या भाजीला छान असा कलर येतो अर्धा चमचा सब्जी मसाला आणि अर्धा चमचा लाल तिखट घालायचं चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आता हे आपले सगळे मसाले घालून झालेले आहेत तुम्ही इथे लक्षात ठेवायचं आहे हे मसाले जेव्हा भाजत असतो आपण तेव्हा गॅस आपला मिडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे एकदम हाय फ्लेमवरती ठेवू नका नाहीतर ते मसाले लगेच करपले जातील आणि त्याची चव छान लागणार नाही इथे आपल्याला तीन उकडलेले बटाटे मॅश करून घ्यायचे आहेत मॅश करायचे म्हणजेच उबड दुबड असे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत एकदम त्याचं पातळ पिटागत बारीक करायचं नाही अशाच प्रकारे त्यामध्ये थोडे थोडे अख्खे बटाटेसुद्धा थोडे दिसले पाहिजेत अशा प्रकारे ते मॅश करायचे आहेत आणि आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला लगायचं मिळतील इथे आपल्याला बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची आहे जर तुम्हाला पुदिना आवडत असेल तर तुम्ही पुदिनासुद्धा यामध्ये चिरून घातला तरीही चालेल आणि जर तुम्हाला पुदिना आवडत नसेल तर तुम्ही नाही घातलं तरीही चालेल पुदिना ऑप्शनल आहे पण कोथिंबीर भरभरून घाला जेणेकरून त्याची चव छान लागते बटाट्याची भाजी दाताखाली येतात काही काहींना ते आवडत नाहीत सो आज आपण ते अवॉइड केलेली आहेत तर अशा प्रकारे ही भाजी छान अशी आपली परतून झालेली आहे तुम्हाला दिसत असेल बघा छान असा कलर आलेला आहे टेक्स्चर आलेला आहे यामध्ये तुम्ही रेड चिली फ्लेक्ससुद्धा घालवू शकता जेणेकरून भाजी एकदम छान दिसते अशा प्रकारे ही सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला बटाट्याची भाजी करून घ्यायची आहे आताही आपण थोडा वेळ थंड करून घेणार आहोत भाजी गॅस बंद करायचा आहे आता याच्यानंतर आपण जे मग असे मोहन तयार केलं होतं त्यामध्ये आता आज आपण गव्हाचं पीठ वापरणार आहोत आणि गव्हाच्या पिठाचा स्टाईल क्रिस्पी आणि चविष्ट समोसा बनवणार आहोत मैदा आपल्या शरीरासाठी इतका हेल्थफुल नसतो सो आणि कधी कधी आपल्या घरात मैदासुद्धा अवेलेबल नसतो आणि मुलांची फरमाईश अशी की समोसा पाहिजे सो त्याच्यासाठी आज आपण गव्हाच्या पिठाचं बनवतो आहे थोडं ओवा घालायचा आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि आता हे हाताने मिक्स करायचं आहे तुम्ही चमच्याच्या मदतीने सुद्धा मिक्स करू शकता पण हाताने मिक्स केलेलं अगदी चांगलं असतं आणि छान असं मिक्स होतं हाताने सो आता आपण इथे हाताने मिक्स करणार आहोत आणि इथे लक्षात ठेवा इथे सुरुवातीला यामध्ये आपल्याला पाणी वापरायचं नाही आपण जे तेल यामध्ये घातलं होतं त्याच तेलामध्ये आता हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे यामध्ये ज्या गाठी आहेत त्या सगळ्या गाठी आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत जेणेकरून छान असं आपलं पीठ एकदम तेलकट असं तयार होईल तुम्हाला दिसत असेल बघा ती जी आपण पद्धत वापरली त्या पद्धतीनुसार जर तुम्ही केलं ना तर तुम्हाला इथे जास्त तेल घालायला लागत नाही मोहनसाठी आणि कमी तेलात क्रिस्पी समोसा तयार होतो इथे तुम्हाला दिसत असेल बघा छान असं आपलं पीठ बाइंडिंग होतं आहे याचाच अर्थ आपलं पीठ एकदम परफेक्ट सगळं पाणी एकदम घालायचं नाही अंदाज घेत घेत पाणी घालायचं आहे इथे पाण्याचं प्रमाण तुमच्या पिठावर डिपेंड करेल जर तुम्ही तुम्ही जास्त पीठ घेतलं असेल तर तुम्हाला पाणी कमी जास्त लागेल आणि कमी घेतलं असेल तर कमी लागेल सो हे पीठ पिठावर डिपेंड करतं तुमचं पाण्याचं प्रमाण आता हे पीठ आपलं मळून झालेलं आहे जर पीठ हाताला चिकटत असेल तुमच्या तर थोडं तेल लावून घ्या आणि परत एकदा थोडंसं असं मळून घ्यायचं आहे आता हे पीठ आपण असा आणि अशा प्रकारे आता आपण हा एका चपाती ज्याप्रमाणे आपण लाटतो त्याचप्रमाणे हे लाटून घ्यायचं आहे हे जास्त जाडही लाटायचं नाही आणि जास्त पातळही लाटायचं नाही मिडियम असं आपण लाटून घेणार आहोत तुम्हाला दिसत असेल बघा ही जर पोळी तुमची पोळपाटाला चिकटत असेल तर थोडंसं पीठ लावून घेऊ शकता आणि जर तुम्हाला तेलावरती लाटा येत असेल तर तुम्ही अशी तेलावरती सुद्धा लाटून घेऊ शकता आता ही पोळी आपली लाटून झालेली आहे इथे मी हा पिझ्झा कटर घेतलेला आहे जर तुमच्याकडे पिझ्झा कटर अवेलेबल नसेल आणि जर तुमच्याकडे शंकरपाळी बनवण्याचा चमचा असेल तर तुम्ही तो घेतला तरीही चालेल सो अशा प्रकारे आता आपण हे कट करून घेणार आहोत पिझ्झा कटरनं कापणं सोपं जातं पण तुमच्याकडे अवेलेबल नसेल जर तुम्ही चाकूच्या मदतीने असं कापलं तरीही चालेल फक्त चाकूला प्रकारे एक चमच्यावर भाजी प्रत्येक जे आपण कट करून घेतलेला आहेत भाग त्याच्या वरच्या बाजूला आपण ठेवून घेणार आहोत तुम्हाला दिसत असेल बघा अशा प्रकारे ती मध्यभागी ठेवायची आहे आणि जर तुमची पोळी मोठी असेल तर तुम्ही भाजीचं प्रमाण वाढवलं तरीही चालेल आणि जर तुम्हाला भाजी था था कमी आवडत असेल तुम्ही प्रमाण कमी केलं तरीही चालेल आता इथे लक्षपूर्वक बघा की समोसा पण कसा करणार आहोत आता याच्या कडेला सगळ्या बाजूने पाणी लावून घ्यायचं आहे तेल बिलकुल लावायचं नाही तेल लावलं तर ते चिकटत नाही सो आज आपण पाणी लावून घेणार आहोत आणि आता अशा प्रकारे त्याचे जे खालचे दोन्ही टोक आहेत ते एकमेकांनाशी चिटकवून घ्यायचे आहेत इथेने लक्ष देऊन बघा जेणेकरून तुम्ही लगेच झटपट पाच ते दहा मिनिटात खूप सारे समोसे तयार करू शकता आता जो वरचा भाग आहे तो खालच्या भागावरती अशा प्रकारे ओढून घ्यायचा आहे आणि थोडासा तो थो दाबून घ्यायचा आहे आणि जो कडेचे दोन भाग शिल्लक राहतात ते सुद्धा, सुद्धा हो अशा प्रकारे आपल्याला चिकटवून घ्यायचे आहेत तुम्हाला दिसत असेल बघा खूप छान असा आपला समोसाचा आकार तयार झालेला आहे झटपट होणारी ही रेसिपी आहे आणि आकारसुद्धा समोसासारखा तयार होतं अशा प्रकारे तुम्ही खूप सारे समोसे बनवू शकता तुम्हाला दिसत असेल बघा मैद्याची काहीच गरज लागत नाही कारण एकदम क्रिस्पी आणि चविष्ट गव्हाच्या पिठाचे आज आपण समोसे बनवणार आहोत आता मी एवढे समोसे बनवून घेतलेले आहेत जर तुम्हाला एका प्लेटमध्ये ते ठेवायचे असेल तर थोडंसं प्लेटवरती असं पीठ टाकून घ्या जेणेकरून ते समोसे प्लेटला चिकटणार नाहीत ना सो अशा प्रकारे ते आपण पीठ लावून घेतलेलं ला आहे प्लेटला किंवा तुमच्याकडे प्लॅस्टिकचा पेपर असेल तो तुम्ही प्लेटवरती ठेवला तरीही चालेल आता इथे आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे आणि ते लक्षात ठेवा की तेल सुरुवातीला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे त्यामध्ये आपल्याला एक एक करून हे समोसे घालून घ्यायचे आहेत आणि गॅस मिडियमाचेवरती ठेवायचा आहे कारण समोसे आपल्याला मिडियम आचेवरतीच तळावे लागतात जेणेकरून ते छान असे क्रिस्पी होतात जर तुम्ही हाय फ्लेमवरती ठेवली ना तर तो वरची जी लेअर असते पिठाची ती तळली जाते परंतु आतलं जे पीठ असतं ते कच्चं राहतं आणि आपले समोसे क्रिस्पी होत नाही त्याच्यासाठी आपल्याला समोसे मीडियम आचेवरतीच तळावे लागतात आता इथे तुम्हाला दिसत असेल बघा थोडेसे असे तळलेले आहेत आता ते आपण पलटी करून घ्यायचे जेणेकरून ते दुसऱ्या बाजूनेही छान अशी क्रिस्पी होतील तुमच्याकडे जर असा मोठा झारा असेल तर तुम्ही तो घेऊ शकता जेणेकरून तुमचे समोसे पटपट तळल्यानंतर ते तुम्ही काढू शकता दहा ते बारा बारा समोसे यामध्ये बसतात अशा झाऱ्यामध्ये मोठ्या जर नसतील तुमच्याकडे असा झारा तर तुम्ही चमच्याच्या मदतीने काढलं तरीही चालेल आता तुम्हाला दिसत तुम असेल बघा खूप छान असे आपले क्रिस्पी समोसे तयार झालेले आहेत हे तुम्ही चटणीबरोबर खाऊ शकता टोमॅटो सॉस किंवा तुमच्याकडे जी कोणती चटणी अवेलेबल असेल खोबऱ्याची वगैरे त्याच्याबरोबर खाऊ शकता असल क्रिस्पी समोसे आपले तयार झालेले आहेत आता हे छान असं आपल्याला याचं तेल निथळवून घ्यायचं आहे जर तुमच्याकडे टिश्यू पेपर असतील तर तुम्ही हे समोसे पेपरवरती काढून घ्या जेणेकरून जे एक्स्ट्राचं तेल आहे ते पेपरमध्ये मुरून जाईल आता तुम्हाला दिसत असेल बघा अशा प्रकारे आपले छान असे क्रिस्पी समोसे तयार झालेले ता आहेत ती जी आपण ट्रिक वापरली होती मोहन बनवण्याची त्यामुळे समोस्यामध्ये जास्त तेलसुद्धा राहत नाही आणि क्रिस्पी चविष्ट समोसे तयार होतात कमी तेलामध्ये हेल्दी समोसे आपण बनवू शकतो हे समोसेस तुम्ही तुमच्या मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता नाश्त्याला किंवा डिनरला खाल्ले तरीही चालतील खूप छान असे क्रिस्पी समोसे तयार झालेले आहेत आता तुम्हाला दिसत असेल बघा छान असं चॉकलेटीवरचं पोर्शन तयार झालेलं आहे आणि आतून भाजीसुद्धा खूप छान झालेली आहे चला तर मग ब्युट्यूत फुडच्या रेसिपीमध्ये तोपर्यंत बाय बाय नुसार तुमच्या घरातल्या फॅमिली मेंबर्सनुसार कमी जास्त करू शकता जर जास्त घरात मेंबर्स असतील तर तुम्ही जास्त अंडी वापरायची आहेत अशा प्रकारे आपल्याला ही अंडी एक एक करून फोडून घ्यायचे आहेत इथे मी तीन अंडी वापरलेली आहेत व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील चवीप्रमाणे आपल्याला इथे मीठ घालायचं आहे हे मीठ तुम्ही कमी जास्त करू शकता जर जा तुम्हाला जास्त मीठ खायची सवय असेल तर तुम्ही जास्त घालवू शकता जास्त मसालेसुद्धा लागत नाहीत आपल्याला या रेसिपीसाठी अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स घालायचे आहेत म्हणजेच हेच मिरचीचं क्रश केलेलंच असतं सो तुम्ही ते लाल तिखट वापरलं ला तरीही चालेल तर आता याच्यानंतर आपल्याला एक चमचा चालेल आणि हे आता आपण जे अंडी फोडून घेतलेली आहेत ते आपल्याला फेटून घ्यायची आहेत तुमच्याकडे जर बीटर अवेलेबल असेल तर तुम्ही त्या बीटरने सुद्धा याला फेटू शकता किंवा तुम्ही मिक्सीमध्ये याला फिरवून घेतलं तरीही चालेल फक्त काळजीपूर्वक करा नाही तर ते बाहेर येईल हे जे मिश्रण आहे आपलं ते मिक्सरमधून बाहेर येईल सो त्याच्याप्रमाणे जर चमचा वगैरे नसेल तर तुम्ही हाताने सुद्धा मिक्स करू शकता इथे आपल्याला दोन स्वच्छ धुतलेली टोमॅटो घ्यायची आहेत आणि इथे लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला टोमॅटो ही पिकलेलीच वापरायची आहेत कच्ची जास्त कच्ची वापरायची नाहीत सो तुम्ही जर तुमच्याकडे दोन टोमॅटो नसेल एकच असेल किंवा अर्ध टोमॅटो असेल तरीही चालेल सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टोमॅटोचा देठ काढून घ्यायचा आहे आणि स्वच्छ पाण्याने ती धुवून घ्यायची आहेत याच्यानंतर आपल्याला इथे धार दापता येईल सो अशा प्रकारे आता आपण एक एक याचे स्लाईस करून घेणार आहोत टोमॅटोचे तुम्ही जाडसर करू शकता बारीक करू शकता तुमच्या इच्छेनुसार तुम्ही या टोमॅटोचे स्लाईस करू शकता आता एका टोमॅटोमध्ये आपल्याला सात ते आठ स्लाईस तयार होतात जर तुम्ही मिडियम साईजचे कापले तर आणि जर तुम्ही एकदम पातळ कापले आता जसे मी कापलेले आहेत त्याचे जर तुम्ही दोन केले तर यामध्ये जास्त तुमचे स्लाईस तयार होते अशा प्रकारे आता आपण हे टोमॅटो कापून घेणार आहोत ही रेसिपी तुम्ही तुमच्या मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता हेल्दी रेसिपी आहे तुम्ही सुद्धा खाऊ शकता अशी ही रेसिपी आहे सो जास्तही तिखट बनत नाही जास्त खारट बनत नाही सो चविष्ट ही रेसिपी आहे अशा प्रकारेत आपले स्लाईस कापून झालेले आहेत आता याच्यानंतर आपल्याला बटरचा एक तुकडा घ्यायचा आहे इथे तुम्ही तेल वापरलं तरीही चालेल किंवा जर तुम्हाला तूप आवडत असेल तुम्ही लाईक करू शकता आणि कमेंटमध्ये लिहू शकता आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत नसतील तर तुम्ही डिसलाईकसुद्धा करू शकता आणि जर तुम्हाला, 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 तुम्हाला अजून कोणत्या रेसिपीज हव्या असतील तर तुम्ही त्या मला कमेंटमध्ये लिहून सांगा आता इथे आपल्या टोमॅटोचे स्लाईस पसरवून झालेले आहे त्याच्यानंतर इथे आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे टोमॅटोसाठी आपल्याला चवीप्रमाणे मीठ असं भुरभुरून घ्यायचं आहे त्याच्यानंतर आपण जे अंड्याचं बॅटर तयार केलेलं आहे ते सगळ्या बाजूने असं हे ओतून घ्यायचं आहे जेणेकरून टोमॅटोचे स्लाईस जे आपण घातलेले आहे ते सगळे असे झाकून जातील यानंतर आपल्याला चीज घ्यायचं आहे इथे मी अर्धा चीजचा स्लाईस घेतलेला आहे तुम्हाला जर चीज जास्त प्रमाणात आवडत असेल तर तुमच्याकडे जे चीज अवेलेबल असेल ते आपण पिझ्झावरती वापरतो ते चीज तुमच्याकडे जर जा अवेलेबल असेल तुम्ही ते घालवू शकता कारण चीजचे आजकाल बाजारात खूप सारे प्रकार आलेले आहेत बॉल चीज असतात सो अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचं प्रकार तुम्ही इथे चीज वापरू शकता खिसलेलं चीज असतं किंवा ते असं छोटे छोटे तुकडे केलेले चीज असते क्यूब्स आहे कि चीज असतं सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता आणि ही रेसिपी बनवू शकता आणि जर तुम्हाला चीज आवडत नसेल तर तुम्ही हे चीज अवॉइड करू शकता त्याच्याऐवजी तुम्ही याच्यावरती भाज्या वगैरे पसरवू शकता तुम्हाला ज्या भाज्या आवडत असेल तुम्ही त्या घालून घ्यायच्या आहेत कोथिंबीर घालू शकता पुदिनासुद्धा घालू शकता आता हे थोडंसं चीज आपल्याला मेल्ट होऊन द्यायचं आहे याच्यानंतर हे मी मोजरेला चीज घेतलेलं आहे जे चीज आपण पिझावरती वापरतो पसरवण्यासाठी ते घ्यायचं आहे अशा प्रकारे आता आपण हे चीज पसरवून घेणार आहोत आणि ही झटपट होणारी रेसिपी आहे कमी साहित्यात होणारी रेसिपी आहे सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही बनवू शकता याच्यावरती जर तुमच्याकडे काचाचं झाकण नसेल तर तुम्ही ठेवू शकता किंवा एका तर घरातलं ताट झाकून ठेवलं तरीही चालेल किंवा असंच उघडं शिजवलं तरीही चालेल कारण यामध्ये कोणतेच जास्त इन्ग्रेडियंट्स नाही आहेत शिजण्यासाठी फक्त अंडा आणि टोमॅटो आहे सो टोमॅटो आपण कच्चंसुद्धा खाऊ शकतो आहे आता हे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे तुम्ही हे टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकता किंवा चपातीबरोबर खाल्लं तरीही चालेल खूप छान ही रेसिपी लागते आता हे पिझ्झा कटर जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर घ्या किंवा चाकूच्या मदतीने कापलं तरीही चालेल ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती चला तर मग भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये टाटा बाय बाय